गंगाखेड विधानसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांनी प्रचार सभेत पैसे आणि मतदारांवर प्रखड मत व्यक्त करत मतदारांना थेट आवाहनच केले गंगाखेड विधानसभा मतदारसंघात प्रचार सभेत वंचित बहुजन आघाडीचे जोरदार आव्हान गंगाखेड विधानसभा मतदारसंघात निवडणूक प्रचार शिगेला पोहोचला असता वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांनी मतदार मतदारांनाने प्रखड शब्दात आव्हान व्यक्त परत निवडणूक प्रक्रियेत पैशाचे राजकारण उघडे केले आहे विजन न्यूज गंगाखेड विधान गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील निवडणूक प्रचारासाठी आयोजित वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांनी सत्ताधारी व प्रस्थापित पक्षांवर जोरदार टीका केली निवडणुकीत पैसे देण्याची प्रथा अनेक वर्षापासून सुरू आहे अशा वेळी पैसे देणाऱ्याकडून एक लाख रुपये घ्या पण मतदान मात्र वंचित बहुजन आघाडीला करा असे प्रखड मत व्यक्त केले आहे सुजात आंबेडकर पुढे म्हणाले की आज जनावरांच्या बाजारात बकऱ्यांची किंवा मशीची किंमत तीस ते पस्तीस हजार रुपये पन्नास हजार रुपयापर्यंत आहे मग माणसाच्या मताची किंमत फक्त पाचशे किंवा हजार रुपये असे कसं काय होऊ शकतं असा सवालही उपस्थितांना यावेळी सुजात आंबेडकर यांनी विचारपूर्वक मतदान करण्याचे आवाहन केले जर एखाद्या मतदाराने एक हजार रुपये घेतले तर ती रक्कम पाच वर्षामध्ये वाटली असा दररोज पाच रुपयापेक्षाही कमी पडते अशी उदाहरणे देत त्यांनी मतविक्रीवर तीव्र शब्दात टीका केली मत विकण्यापेक्षा सामाजिक बदलाची बदलाकरिता आणि सामाजिक बदल घडवून आणण्याकरिता मतदान करण्याची गरज असल्याचे त्यांनी यावेळी ठामपणे सांगितले या प्रचार सभेत सुजात आंबेडकरांनी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस सह इतर पक्षावरही टीका केली पैसे वाटण्याचा इतका शोक असेल शो तर पैसे घ्या पण मतदान मात्र वंचित बहुजन आघाडीच्या सिलेंडर या चिन्हावरच कर हा असे स्पष्ट आव्हाने यावेळेस केले या सभेसाठी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा निरीक्षक जिल्हा अध्यक्ष तालुका अध्यक्ष तसेच विविध पंचायत समिती व जिल्हा परिषद उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते महिलांचे व पुरुषांची लक्षणीय उपस्थिती या सभेला पाहायला मिळाली होती सभेचे आयोजन व व्यवस्थापन शा यशस्वीपणे करण्यासाठी आले असून या कार्यक्रमाचे सूत्रसंचालनाने आभार प्रदर्शन पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले निवडणूक पैशांच्या पेक्षा विचारांच्या महत्त्व द्या असे आवाहन सुजात आंबेडकर यांनी प्रचारसभेमध्ये वेग दिला असून अशाच न्यूज पाहण्यासाठी गंगाखेडतून विजन न्यूजला सब्सक्राइब करा लाईक करा शेअर्स करा विसरू नका तोपर्यंत धन्यवाद भेटू पुढील बातमीमध्ये